पाऊस कंटिन्यू पडत असतो, त्यानुसार भाजीपाला नियोजन कसं करावं किंवा कोणत्या व्हरायटी घ्याव्यात किंवा त्या पिकामधलं अंतर किती घ्यावं, दोन रोपामधलं, दोन झाडामधलं, किंवा व्हरायटी कशा चॉईस कराव्या मार्केटनुसार, हा खूप महत्त्वाचा मुद्दा असतो. आणि मागचं पीक तुम्ही कोणतं घेतलंय आणि ह्या वेळेला कोणतं पीक घेणार आहे. समजा तुम्ही मागचं पीक आता जर जानेवारी, फेब्रुवारी, मार्चपर्यंत तुम्ही जर दोडक्याचं पीक घेतलंय तर तुम्ही त्या तिथं तुम्ही कारल्यासारखं, भोपळ्यासारखं पीक घेऊ शकणार नाही. तुम्ही प्लॉट तुमचे मागचे विजिट असतील, कुठे पाहिले असतील, त्यानुसार व्हरायटी तुम्ही चॉईस करणं खूप गरजेचं आहे. कारण की व्हरायटीवर म्हणजे शुद्ध बीजापटी फळे रसाळ गुण, म्हणजे तुमचं जेवढं बीज चांगलं असेल जेवढं बीज चांगलं असेल तेवढं तुम्हाला फळ चांगलं मिळणार.
हां. हां. बरं.
अशा स्टेज बाय स्टेज जर भाजीपाल्यात काम करायचं म्हणलं तर मी सांगितलं तर पहिलं ड्रेंचिंग तुम्हाला येईल, त्याच्यानंतर दुसऱ्याला तुम्ही ड्रेंचिंग करू शकता किंवा तुम्ही ड्रिपनं देऊ शकता.
हं.
आपलं बारा एकसष्ट झिरो किंवा चौदा अठ्ठेचाळीस, त्याच्याबरोबर आपल्या कंपनीचा एक सॉईल कार्बन म्हणून एक प्रॉडक्ट आहे.
हां. हं.
तर कीड रोग पण आपण थोडंसं कंट्रोल करतो. सुरुवातीला कोणत्याही भाजीपाल्यामध्ये नागाळीची समस्या खूप मोठी असते, तर नागाळी एक असते किंवा बरेच बुरशीजन्य रोग पण असतात, जसे की वेलवर्गीय पिकामध्ये डावणी मिल्ड्यू असतो, नंतर भुरी असते, पावडरी मिल्ड्यू असते, ते पण तुम्हाला फळ पोचण्याच्या किंवा सेटिंगच्या दृष्टीनं ते रोग पण तुम्हाला कंट्रोल करणं खूप गरजेचं असतं.
हं, हं, हं. हं. हां. नमस्कार शेतकरी बंधूंनो, यू एस के ॲग्रोच्या पॉडकास्टमध्ये तुमचं स्वागत आहे. आजचा आपला विषय आहे पावसाळी भाजीपाला नियोजन. शेतकरी बंधूंनो, उन्हाळी भाजीपाला नियोजन आता बऱ्याच शेतकऱ्यांनी पाहिलेलं आहे यू एस के ॲग्रोचं. तर आता पावसाळी हंगाम सुरू होणार आहे. यंदा पावसाळा लवकर आहे आणि या हिशोबाने शेतकरी मित्रांनी भाजीपाल्याचं जे शेतकरी नियोजन करत असतात त्यांनी नियोजन कसं करायचं आहे याबद्दल आज बोलणार आहोत. आपले मार्गदर्शक यू एस के ॲग्रो सायन्सेसचे विश्वास पाटील सर आपल्यासोबत आहेत. त्यांचा पंधरा वर्षाचा अनुभव आहे. ते सध्या सध्या मालेगाव आणि सटाणा या भाग विभाग सांभाळतात. त्या विभागामध्ये बऱ्याच शेतकऱ्यांना मार्गदर्शन केलेलं आहे. त्याचबरोबर त्यांनी सांगली आणि या भागामध्येही काम करून बऱ्याच शेतकऱ्यांना मार्गदर्शन केलेले आहे भाजीपाला पिकामध्ये. तर तर आज आपण त्यांच्या अनुभवानुसार या सीझनमध्ये कसं त्या शेतकऱ्यांनी नियोजन करायचं आहे याबद्दल आपण बोलूयात.
सर्वप्रथम यू एस के ॲग्रोच्या या पॉडकास्टमध्ये सर्व शेतकरी बंधूंचे सहर्ष स्वागत करतो. तर भाजीपाला पावसाळ्यामधील भाजीपाला नियोजन म्हणजे भाजीपाला नियोजन म्हणजे पावसाळी बहार हा थोडासा पाऊस कंटिन्यू पडत असतो, त्यानुसार भाजीपाला नियोजन कसं करावं किंवा कोणत्या व्हरायटी घ्याव्यात किंवा त्या पिकामधलं अंतर किती घ्यावं, दोन रोपामधलं, दोन झाडामधलं, किंवा व्हरायटी कशा चॉईस कराव्या मार्केटनुसार, हा खूप महत्त्वाचा मुद्दा असतो.
हो.
तर त्यानुसार तुम्ही भाजीपाला निव लागवड करत असताना समजा आता वांग्याची लागवड करायची आहे तर वांग्याचा हा प्रत्येक एरियाचा वांग वेगळं आहे, म्हणजे वांगाच्या व्हरायटी वेगळ्या आहे.
ओके. हं.
जसं तुम्ही सांगलीत आला तर ते कुडची वांगं चालतं, नाशिकला गेलं तर ते गावठी हिरवं चालतं, जळगावला गेलं तर ते भरताच वांगं चालतं, सोलापूर जिल्ह्यात गेलं तर वेगवेगळ्या व्हरायटी असतात.
बरोबर.
असं प्रत्येक ठिकाणी वेगवेगळ्या व्हरायट्या आणि वेगवेगळी असं हां लावले जातात.
जाती लावला जातो. हं.
त्यानुसार नियोजन करणं गरजेचं आहे. तर सुरुवातीला ज्यावेळी तुम्ही भाजीपाला कोणती लावणार आहे त्यानुसार तुमच्या जमिनीमध्ये जमीन कशी आहे, म्हणजे पावसाळी जर लागवड तुम्ही करत असाल तर जमीन ही तुम्हाला पाण्याचा निचरा होणारी जमीन निवडणं खूप महत्त्वाचं आहे.
हं.
त्याचं कारण असं की पूर्ण प्लॉट जमल्यानंतर बागे प्लॉटमध्ये पाणी साठून राहणं याच्यामुळे खूप मोठ्या समस्या येतात किंवा मरसारख्या समस्या अशा समस्या येतात.
हं. ओके. हं.
त्यामुळे तुम्हाला भाजीपाला लागवड करत असताना जमिनीची योग्य निवड करणं गरजेचं आहे.
हं.
त्याच्यानंतर बागेची तुमच्या प्लॉ जमिनीची योग्य मशागत करणं गरजेचं आहे.
हं.
आणि मागचं पीक तुम्ही कोणतं घेतलं आहे आणि ह्या वेळेला कोणतं पीक घेणार आहे.
हां.
समजा तुम्ही मागचं पीक आता जर जानेवारी फेब्रुवारी मार्चपर्यंत तुम्ही जर दोडक्याचं पीक घेतलंय तर तुम्ही त्या तिथं तुम्ही कारल्यासारखं भोपळ्यासारखं पीक घेऊ शकणार नाही, कारण की सिक्वेन्स तोच आला म्हणजे वेलवर्गीय.
हं. ओके. हां. वेलवर्गीय.
तर तुम्हाला असं थोडंसं पीक चेंज करणं, पीक फेरपालट करणं हे गरजेचं आहे.
पालटून
जसं आपले पूर्वज सांगत होते की तुम्ही पीक फेरपालट करा, तसं आपल्याला पीक फेरपालट करणं खूप गरजेचं आहे.
हां. करा.
त्यानुसार तुम्ही नियोजन करू शकता. आता मोठ्या प्रमाणात जर जूनमध्ये जर लागवड करणाऱ्यामध्ये माझ्यामध्ये एक वांगी हे पीक असतं, नंतर मिरची असते काही एरियामध्ये म्हणजे मोठ्या प्रमाणात मिरचीची लागवड होते, आणि एक टोमॅटो, आणि काही एरियात वेलवर्गीयामध्ये मग तो वेलीवर चढणारा वाल असेल, आपण त्याला घेवडा म्हणतो, किंवा दोडका असेल, कारला असेल आणि भोपळा असेल, किंवा लोकल जे काही वेलवर्गीयामध्ये पिकं चालणारे असतात तसं.
हं. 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 हं, हं. हां. हं.
तर ह्या प्रत्येक पिकाचं स्पेसिफिक अंतर घेणं हे खूप महत्त्वाचं असतं. जसं तुम्ही वेलवर्गीय पीक लावणार असाल तर त्या पिकामध्ये साधारणतः दोन ओळीतलं अंतर हे कमीत कमी सात ते आठ फूट असणं गरजेचं आहे.
ओके.
त्याचं कारण काय आहे, ज्या वेळेला पाऊस पडत असतो या पिकांची वाढ अगदी जोमदार होत असते आणि त्यामध्ये तुम्हाला परत स्प्रेइंग करायला किंवा बाकी सगळ्या गोष्टी करायला अडचण येते.
हं. हं.
त्यामुळे दोन पिका दोन ओळीमधलं अंतर हे सात ते आठ फूट असणं गरजेचं आहे वेलवर्गीयमध्ये.
गरजेचं. हं.
नंतर तुम्ही टोमॅटो लावत असताना दोन ओळीतलं अंतर हे साधारणतः पाच फूट कमीत कमी आणि दोन रोपामधलं अंतर दीड ते दोन फूट, काही व्हरायट्यांचं अंतर हे दोन अडीच फूट पण घ्या म्हणून सांगतात, आता नवीन आलेल्या व्हरायटी असतात, त्यानुसार करणं गरजेचं आहे.
हं, हं.
नंतर मिरचीमध्ये पण तसंच आहे, पाच फूट बाय दीड फूट असं लागवड करणं गरजेचं आहे.
हं, हं, हं.
म्हणजे प्रत्येक पिकामध्ये स्पेसिंग हे तुम्हाला चांगलं ठेवावं लागेल.
ठेवलं गरजेचं. आता याच्यामध्ये सर बियाणे आणि लागवड कशा पद्धतीने करावी सर?
हां, बियाण्याची आता मी तुम्हाला कसं सांगितलं, बियाण्याची निवड करणं हे तुमच्या स्थानिक तुमचं मार्केट आणि तुमच्या इथे चालणारा वाण, म्हणजे आता आपण असे वांग्याचंच बोललो की प्रत्येक एरियामध्ये वांगी वेगळे लागतात, तर टोमॅटोमध्ये पण अशा काही जाती आलेल्या आहेत की त्या लंबगोळ आहेत, काही देशीमध्ये गोल आहेत.
हां. बरं. हं. बरं. हं. हां.
तर तशा पण जाती तुम्हाला तुमच्या लोकल मार्केटनुसार किंवा मिरचीमध्ये आता तुम्ही जर नाशिक एरियात गेला तर जाडमध्ये मिरची चालते, तिला फाफडा मिरची म्हणतात.
हं. हं. बरोबर.
ती जर तुम्ही सांगली एरियात आले तर ती लवंगी म्हणून चालते, तशी मिरची चालते. ती जर तुम्ही सोलापूरमध्ये गेला तर ती वेगळा सेगमेंट असतो, जळगावमध्ये गेला तर वेगळा सेगमेंट असतो.
सेगमेंट.
जसं जसं तुमचा सेगमेंट असेल त्यानुसार त्या कंपनीच्या तुम्ही प्लॉट तुमचे मागचे विजिट असतील, कुठं पाहिले असतील, त्यानुसार व्हरायटी तुम्ही चॉईस करणं खूप गरजेचं आहे.
हं. गरजेचं.
कारण की व्हरायटीवर म्हणजे शुद्ध बीजापटी फळे रसाळ गुण, म्हणजे तुमचं जेवढं बीज चांगलं असेल जेवढं बीज चांगलं असेल तेवढं तुम्हाला फळ चांगलं मिळणार.
हां. हां. चांगलं.
बरोबर.
अशा पद्धतीनं तुम्ही बियाण्याची चॉईस ही करणं खूप गरजेचं आहे.
केली पाहिजे. आता लागवडीमध्ये सर काय नियोजन करावं? आता जेव्हा शे- बियाणं सिलेक्ट केलं आपण, आता लागवड झाली शेतकऱ्याची.
हां, मग हां तुम्ही आता मी कसं सांगितलं, मगाशी सांगितलं तसं पण तुमच्या जमिनीची जी निवड आहे ती करणं गरजेचं आहे.
हम्म.
त्याच्यानंतर जमिनीची मशागत, तुम्हाला त्यामध्ये चांगले सेंद्रिय पदार्थ जसं शेणखत, काही कोंबडी खत किंवा अजून काही तुम्हाला सेंद्रिय पदार्थ मिळत असतील ते वापरणं किंवा घेणं गरजेचं आहे.
हम्म. ओके.
त्याच्यानंतर कोणत्याही वेलवर्गीय पिकांना किंवा भाजीपाला पिकांना बेसल डोस हा खूप महत्त्वाचा असतो.
ओके.
बेसल डोस कारण की पावसाळी वातावरणामध्ये तुम्ही पाणी देऊ शकत नाही आपण कंटिन्यू ड्रीपमधून सुद्धा, त्याच्यामुळे तुम्ही बेसल डोस जर बेडमध्ये प्रिपरेशन करताना जर टाकला असेल तर तो डोस हा कंटिन्यू पिकाला लागू होत जातो कंटिन्यू.
दिवस. हम्म. हां. ओके.
त्याच्यामुळे बेस बेसल डोस हा टाकणं गरजेचं आहे. बेस बेसल डोसमध्ये आता तुम्ही जर टोमॅटोसारख्या पिकाला बेसल डोस टाकत असाल, मिरचीसारख्या पिकाला बेसल डोस टाकत असाल तर एन पी केमध्ये तुम्ही दहा सव्वीस सव्वीस किंवा चौदा पस्तीस चौदा, नऊ चोवीस चोवीस, आठ एकवीस एकवीस असं तुम्ही कॉम्प्लेक्समधलं खतं घेऊ शकता, जे की सगळ्या पिकांना एक जमिनींना कॉमन ते चालतं.
तर बेसल डोस मध्ये काय येणार सर? हम्म. हम्म. चालतं.
म्हणजे जिथे थोडीशी चुनखड असेल किंवा जिथे थोडं हलकं असेल अशा जमिनींना ते खत चालतं.
हम्म. हम्म.
त्याच्यामध्ये आपल्या कंपनीचं U S K Agro Sciences या कंपनीचं S R P nine S R P nine जे काही सिलिकॉन आहे ते एकरी नऊ किलो या हिशोबात वापरणं गरजेचं आहे.
हम्म. हम्म.
त्याच्यामध्ये म्हणजे त्याचा फायदा हा भाजीपाला पिकामध्ये काय होतं की भाजीपाला पिकामध्ये तुम्हाला म्हणजे कसं असतं प्रोडक्शन वाढवायच्या दृष्टीनं भाजीपाला पिकामध्ये सुरुवातीला म्हणजे झाडाची वाढ असते, पहिलं खाली फळ असतं, नंतर वाढ असते, नंतर फुल आणि नंतर शेंडा.
हम्म. हम्म. हम्म.
ही जी साखळी चालायची असेल तर ही साखळी चालण्यासाठी एस आर पी नाईनचा खूप चांगल्या पद्धतीने उपयोग होतो.
हां. बरोबर.
नंतर तुम्ही त्याच्यामध्ये आपल्या कंपनीचं जे मायक्रोन्युट्रिएंट आहे, मायक्रोन्युट्रिएंट वापरणं खूप गरजेचं आहे.
हम्म.
टोमॅटोसारख्या पिकामध्ये जर विचार केला तर तुम्हाला जास्त करून फेरस मॅग्नेशियम याची फार गरज असते.
हम्म. हां. गरजेचं.
त्यानुसार मग आपली न्यूट्रीपंच म्हणून एक ग्रेड आहे, ग्रेड नंबर फोर, ज्यामध्ये फेरसचं प्रमाण खूप चांगलं आहे, ती एकरी दहा किलो या हिशोबात वापरणं गरजेचं आहे.
चांगलं. गरजेचं. हम्म.
त्याच्यानंतर तुम्ही सल्फर वापरू शकता. नंतर तुम्ही ऑर्गॅनिकमध्ये परत निंबोळी पेंटसारख्या, आता स्पेसिफिक जर वांग्याला जर तुम्ही विचार केला तर वांग्यामध्ये खोडकिडा असतो, त्यानुसार जर तुम्ही फर्टेरासारखा प्रॉडक्ट असेल असं जर स्पेसिफिक वापरला तर तुम्हाला त्याचा खोडकिडा किंवा अळीसाठी खूप चांगल्या फायदा होतो.
हम्म. हम्म. ओके. बरोबर. याच्यामध्ये सर हंसचा काय रोल आहे का?
आता हंस जे आहे आपलं यू एस के ॲग्रोचं प्रॉडक्ट, त्यामध्ये प्रामुख्याने humic acid, amino acid, seaweed extract आणि बायोफुलिक ॲसिड असं चारचं कॉम्बिनेशन असणार.
हम्म. हम्म. हम्म.
आणि गेले कमीत कमी पंधरा ते सोळा वर्ष झालं हे प्रॉडक्ट आपण कंटिन्यू बाजारात देतोय आणि त्याच रेंजमध्ये आणि त्याच फुल स्पीडने ते प्रॉडक्ट लोक वापरत आहेत आजही, कारण की त्याचे रिझल्ट एवढे सुंदर आहे, त्याच्यामुळे ते प्रॉडक्ट आजही तेवढ्या पद्धतीने वापरलं जातं.
देतो. हम्म. हां.
तर हंसचा वापर सुरुवातीच्या स्टेजमध्ये लागवड झाल्यानंतर सुरुवातीच्या स्टेजमध्ये तुम्ही लागवड केल्यानंतर एक पाच सात दिवसांनी जर दोनशे लिटर पाण्याला पाचशे एम एल हंस एखादं बुरशीनाशक मरच्या हिशोबात आणि एखादं कीटकनाशक जर तुम्ही त्याच्यावर कॉम्बिनेशन करून जर प्रत्येक झाडाला पन्नास एम एल प्रति झाड अशी जर आळवणी केली किंवा ड्रेंचिंग केली तर तुम्हाला डाळ त्याची वाढ आणि पांढऱ्या मुळ्याची संख्या वाढवण्यासाठी खूप चांगला फायदा होतो आणि स्टंप चांगला बनतो त्याच्यामुळे.
हम्म. हम्म. हं. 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 हां. हं. म्हणजे हे मूळ खोड.
जो त्याचा जो स्टंप आहे, हा खोड आहे, खोड, ते खोड चांगल्या बदलण्याची मदत होते आणि झाडाला फुटवा पण चांगला निघतो आणि काळोखी पण चांगली येते.
हां. चालेल.
असं हंस एक खूप चांगल्या पद्धतीनं दोनशे लिटर पाण्याला पाचशे मिली घेऊन आणि त्याच्यात कीटकनाशक बुरशीनाशक घेऊन प्रति झाड पन्नास एम एल जर तुम्ही आळवणी केली तर खूप चांगला रिझल्ट येऊ शकतो.
हं. आता सर जेव्हा अ, लागवड झाल्यानंतर रोप एवढे येतं, जेव्हा आता हे व्हायला चालू होतं, त्याला ब्रांचेस निघायला चालू होतात आणि फुलं यायला चालू होतात.
ब्रांचेस निघायला.
मग फुलं जेव्हा म्हणजे काय काय वेळा मी बघितलं की फुलं गळतात, यासाठी काय उपाययोजना करता येईल का?
हां, फुलं गळणं म्हणजे तुमच्या कुठल्या तर न्यूट्रिएंटची विकृती असते ती.
हां.
फुल गळणं म्हणजे तसा आपण कॅल्शियमची विकृती असू शकते त्यावेळी.
हं. हां.
तर त्या स्टेजला तुम्ही आता कसं आहे, आता स्टेज बाय स्टेज जर भाजीपाल्यात काम करायचं म्हणलं तर मी सांगितलं आता पहिली ड्रेंचिंग तुम्हाला ही, त्याच्यानंतर दुसऱ्याला तुम्ही ड्रेंचिंग करू शकता किंवा तुम्ही ड्रिपनं देऊ शकता.
हं. हं. हं.
आपलं बारा एकसष्ट झिरो किंवा चौदा अठ्ठेचाळीस, त्याच्याबरोबर आपल्या कंपनीचा एक सॉईल कार्बन म्हणून एक प्रॉडक्ट आहे, त्यामध्ये ऑर्गॅनिक कार्बन हा वीस टक्के आहे आणि त्याच्यामध्ये सीवीड एक्स्ट्रॅक्ट आहे आणि बायो पोटॅशियम पोटॅश आहे त्याच्यात.
हां. हं. हां. हं. ओके.
हा प्रॉडक्ट दिल्यानंतर सुद्धा तुम्हाला खूप चांगल्या पद्धतीनं फुटवे आणि तुम्ही जे म्हणता फुलं फुलगळी वगैरे होणार नाही, त्याचा खूप चांगला रिझल्ट येतो.
हं. हं. रिझल्ट येईल.
आणि त्याच्यानंतर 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 तिसरा जो मुद्दा येतो परत एक, त्याच्यामध्ये मायक्रोन्युट्रिएंट हे जाणं खूप गरजेचं आहे.
म्हणजे कार्बनचं हां. गरजेचं.
म्हणजे आपण बेसल डोसमध्ये जर दिलं असलं तर बेसल डोसमधलं जे मायक्रोन्युट्रिएंट आहे ते पिकाला हळूहळू लागून जातं.
हां. लागून जातं.
आता आपल्याला सुरुवातीला ज्यावेळी फ्रूट झाडाची वाढ किंवा फुटवे पाहिजे असतात त्यावेळेला जर इन्स्टंटमध्ये जर मायक्रोन्युट्रिएंट तुम्हाला द्यायचं असेल तर आपल्या कंपनीचं जे मॅक्सविल डी एफ येतं ते एकरी दोन लिटर आणि मॅग्नेशियम सल्फेट एक पाच किलो असं जर तुम्ही ड्रीपमधून सोडलं तर खूप चांगल्या पद्धतीनं पानाची साईज, फुटवे आणि फ्लावरिंग याला खूप चांगली मदत होते.
हं. हं. हां. बस. हं. हं. म्हणजे स्प्रेमध्ये सर ते ड्रिपमधून द्यायचं म्हणजे.
हे हे सगळं ड्रीपमधून जाईल. हां, आणि त्याच्यानंतर तुम्ही चौथा जो ड्रीपचा ॲप्लिकेशन राहणार आहे ते आपल्या कंपनीचं चिलेटेड हे आपलं कॅलड्रीप कॅलड्रीप म्हणून जे कॅल्शियम येतं त्याच्यामध्ये हे कॅल्शियम जे आहे हे बाजारात जे कॅल्शियम येतं त्यापेक्षा खूप वेगळ्या पद्धतीचं कॅल्शियम आहे, जेणेकरून ह्या कॅल्शियममध्ये कोणत्याही जमिनीच्या पी एचला हा कॅल्शियम अपटेक होतो.
हं. चालतं. ओके. हं.
तर कॅल्शियम हा भाजीपाल्यामध्ये खूप मोठ महत्त्वाचा रोल असतो, जेणेकरून आता टोमॅटोसारख्या पिकाला जर झालं तर खाली काळे असे डाग पडतात किंवा तुम्ही म्हणता फुलगळ होते.
ओके. हं.
फुलगळ काय होते, देठामध्ये ज्यावेळी पिवळं पडून फुलगळतं त्यावेळी ती कॅल्शियमची डिफिशियन्सी असते किंवा कमतरता असते, तर ते कळतं.
हं. कमतरता. हं. हं.
तुम्ही जर ह्या चार मी सांगितलेल्या जर रिक्वायरमेंट पूर्ण केल्या तर तुम्हाला एकही फुल एकही पंजामध्ये गळणार नाही एवढी खात्री.
हां. बरोबर. बरोबर. सर आता ह्याच्यामध्ये फळाच्या फुगवणीसाठी सर काय करा नियोजन करायला पाहिजे मग?
आता हे आपण चार चार ड्रेंचिंग केलं आहे, ह्याच्यानंतर तुम्ही आता फुगवणीचा विषय आला तर सेटिंग पहिलं होणं गरजेचं आहे.
हं.
तर सेटिंग होण्याच्या दृष्टीनं मग त्याला कीड रोग पण आपण थोडंसं कंट्रोल केलं पाहिजे.
केलं पाहिजे.
सुरुवातीला कोणत्याही भाजीपाल्यामध्ये नागाळीची समस्या खूप मोठी असते, तर नागाळी येत असते किंवा बरेच बुरशीजन्य रोग पण असतात, जसे की वेलवर्गीय पिकामध्ये डावणी मिल्डू असतो, नंतर भुरी असते, पावडरी मिल्डू असते, ते पण तुम्हाला फळ पोचण्याच्या किंवा सेटिंगच्या दृष्टीनं ते रोग पण तुम्हाला कंट्रोल करणं खूप गरजेचं असतं किंवा उत्पन्न घेण्याच्या दृष्टीनं ते कंट्रोल करणं गरजेचं असतं.
हं, हं, हं. हं. हां. गरजेचं. हां.
त्यासाठी पण तुम्हाला त्या उपाययोजना कराव्या लागतील.
करावं लागतं.
नंतर तुम्ही जसं म्हणले आता की फळ फुगवणीसाठी, तर फळ फुगवणीसाठी जो काय सेटिंग झाल्यानंतर जसं आपल्या कंपनीचा एक प्रॉडक्ट आहे बाहुबली, या बाहुबलीमध्ये म्हणजे ह्युमिक ॲसिड, अमिनो ॲसिड आणि बायो पोटॅशियम फुलवेट आणि अदर सिक्रेट प्रॉडक्ट आपण त्यात दिलेले आहेत, त्यानुसार त्याची फुगवण.
हं. हं. बरं. बरं.
म्हणजे तुम्हाला बाहुबलीविषयी सांगायचं झालं तर काकडीवर्गीय पिकामध्ये, म्हणजे काकडीसारख्या पिकामध्ये नंबर ऑफ तोडे काढण्यासाठी जर तुम्ही बाहुबलीचा वापर केला किंवा कारल्यासारख्या पिकामध्ये किंवा टोमॅटोसारख्या पिकामध्ये तर तुम्ही बाहुबलीचा दर पंधरा दिवसांनी वीस दिवसांनी एकरी दोन लिटर त्याच्यामध्ये तुम्ही कोणत्याही एन पी के जसं की बावन्न चौतीस, तेरा चाळीस तेरा, झिरो साठ वीस असा जर वापर केला तर खूप चांगली शायनिंग आणि खूप चांगला फुगवण ही तुम्हाला मिळू शकते.
हां. हां. केलं. हं. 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 मिळू शकतो.
दर पंधरा दिवसांनी तुम्ही जर त्याचा वापर केला एकरी दोन लिटर खूप चांगल्या पद्धतीने त्याचा फायदा होऊ शकतो.
हं. होऊ शकतो. म्हणजे सर यामध्ये ॲमिनोलाइट आणि म्हणजे इतर या सिरीजमधले ॲमिनोलाइटच्या सिरीजमधले जे आपले प्रोडक्ट्स आहेत त्याचा काय वापर होऊ शकतो?
हां, तर ॲमिनोलाइट जे प्रॉडक्ट आहे यू एस के ॲग्रो सायन्सेसचं, ते ॲमिनोलाइट हे प्रॉडक्ट असं आहे की त्यामध्ये बहात्तर टक्क्याचे अमिनो अमिनो ॲसिड्स आहेत, म्हणजे ते मार्केटमध्ये शक्यतो कोणाला नसणार.
हं. ओके.
तर ॲमिनोलाइटचा वापर स्पेसिफिक आता मी सांगितलं तर मिरची पिकामध्ये ॲमिनोलाइटचा वापर हा खूप चांगल्या पद्धतीने होऊ शकतो.
हं. होऊ शकतो.
म्हणजे ॲमिनोलाइट दिल्यानंतर मिरचीमध्ये फुटवा जो असतो तो फुटवा खूप मोठ्या प्रमाणावर होतो.
हं. होतो.
म्हणजे मिरची पिकाला जेवढे तुम्हाला नंबर ऑफ ब्रँचेस असतील तेवढे जास्त फूट असं असतं.
ब्रांचेस असतात. हं. हं.
आणि मिरचीमध्ये मिरची जेवढी लांब तेवढा रेट त्याला जास्त.
हं. जास्त.
ज्या वेळेला तुम्हाला मिरचीचा तोडा चालू होतो किंवा मिरचीला ब्रांचेस असतात त्यावेळेला जर तुम्ही ॲमिनोलाइटचा वापर जर ड्रीपमधून केला एकरी एक लिटर, त्याच्याबरोबर तेरा शून्य पंचेचाळीस आणि कॅल्शियम नायट्रेट चार चार किलो आणि ॲमिनोलाइट एक लिटर असा जर केला वापर तुम्ही तर खूप चांगल्या पद्धतीनं ब्रँचेस आणि खूप चांगल्या पद्धतीनं मिरचीची लेंथ तर तुम्हाला एकदम सुंदर रिझल्ट येतात.
हं. हं. हां. हं, हं. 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 हं.
जर तुम्ही दोन तोड्याला आठ जरी कॅल्शियम नायट्रेट आणि तेरा शून्य पंचेचाळीस आणि ॲमिनोलाइट सोडलं तर मिरची तुम्हाला एकदम चांगल्या पद्धतीनं लेंथ आणि ग्रीनरी, काळोखी, फुटवा सगळंच ठिकाणी चांगलं आहे
हं. हां. चांगलं होतं. आता सर कॅनोपी मॅनेजमेंट पण हा महत्त्वाचा मुद्दा याच्यामध्ये ठरतो वेगवेगळ्या पिकांमध्ये.
वेलवर्गीय पिकामध्ये.
त्याचं काय म्हणता येईल तुम्हाला, त्याच्यासाठी काय करता?
आता वेलवर्गीय पीक तुम्ही करत असताना वेलवर्गीयामध्ये तुमचा मंडपवरचं जर पीक असेल तर तुम्हाला तो एकच शूट वरती नेणं गरजेचं आहे, जेणेकरून तुमची कॅनोपी वरती पूर्ण ह्याच्यामध्ये जाते.
हं. हं. बरं.
किंवा एक शूट जर तुम्हाला न्यायचं नसेल, तुमचं जर म्हणजे चांगलं फाउंडेशन असेल तर ती जाळी लावणं गरजेचं आहे.
हं.
त्या जाळीवरती तुम्हाला सगळ्या ब्रांचेस ते जेणेकरून तुम्हाला तिथं रोगांचा अटॅक कमी राहील, फवारणी करता येईल चांगली.
हं, हं. हं.
आणि वेलवर्गीयामध्ये स्पेसिंग मी मगाशी सांगितलं सर खूप गरजेचं आहे, सात ते आठ फुटाचं स्पेसिंग असणं गरजेचं आहे.
ओके.
आणि वेलवर्गीयामध्ये पावसाळी बहारमध्ये दोन पेऱ्यामधलं अंतर हे खूप वाढतं, दोन पेऱ्यामधलं म्हणजे अंतर हे खूप वाढतं, ते तुम्हाला कंट्रोल ठेवणं गरजेचं असतं.
हं. ओके. जे अंतर आहे. हं. ओके.
त्यासाठी साधारणतः वीस पंचवीस दिवस झाल्यानंतर आपल्या कंपनीचं सुपरस्टार नाही हे सायटोकायनिन या संजीववर आधारित असणारं जे प्रॉडक्ट आहे त्याचे तुम्हाला दर पंधरा दिवसांनी प्रति लिटर पाण्यात दीड ते दोन एम एल असे जर झिरो बावन्न चौतीस आणि बोरांच्या जर स्प्रे झाला तर नंबर ऑफ फ्रूट आणि दोन पेरामधला दोन इंटरनोडा कमी करायला खूप चांगल्या पद्धतीनं आणि तुम्हाला प्रोडक्शन खूप चांगल्या पद्धतीनं मदत होते.
हं. हां. हं. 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 हां. मदत होते. हं. आता सर याच्यामध्ये पानाचा रोल म्हणजे जेवढं पान रहाट जेवढं चांगलं असेल तर त्याचा फायदा आपल्या पिकाला होतो.
हो हो
मग ते पान रहाट राहण्यासाठी किंवा हिरवगार राहण्यासाठी काय करतात?
हां, आता कसं असतं पाव पावसाळ्यामध्ये आता भाजीपाला लागवड केल्यानंतर पाऊस पडत असतो, त्याच्यामुळं पानातला हवेतला जो नायट्रोजन असतो तो मोठ्या प्रमाणावर पिकाला उपलब्ध होतो.
हं. हं. हां. ओके.
त्याच्यामुळं पिकाला उपलब्ध झाल्यामुळं ते जे पीक आहे ते नायट्रोजनमुळे थोडं लुसलुशीतपणा येतो पानाला, म्हणजे कोणतंही पीक असू दे तर त्याला पिकाला काळोखी आणि पानाचा जो जाडसरपणा आहे तो वाढवण्यासाठी आपल्या कंपनीचं एस आर पी हे जे प्रॉडक्ट आहे ते दोन लिटर प्रति ग्रॅम तुम्ही कोणत्याही बुरशीनाशक कीटकनाशक बरोबर घेऊन किंवा स्पेसिफिक बावन्न चौतीस बरोबर घेऊन जर स्प्रे केला तर चांगल्या पद्धतीनं पानाची जाडी काळोखी वाढते.
हं. हं. हां, हां, हां. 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 हं. हां. हां.
त्याच्यामुळं पानाची जाडी आणि काळोखी जर चांगली असेल तर तुम्हाला रोगांचा अटॅकच कमी राहणार आहे.
हां. प्रादुर्भाव होणार नाही. हं. त्याच्यामुळे फळ फळाला पण फायदा होतो.
हां, फळ पोस जेवढी पानसंख्या तुमची चांगली तेवढी फळ तुमचं चांगलं पोचणार.
हां. चांगलं. ओके. आता सर आपण हार्वेस्टिंग पर्यंत आलेलो आहे. आता बऱ्यापैकी फळं झालेली आहेत.
हम्म.
चांगलं उत्पादन शेतकऱ्यांना मिळणारच आहे. आता हे लास्ट स्टेजला काय करू शकतो शेतकऱ्यांना, काय उपाययोजना आहे त्याच्यामध्ये काय स्प्रे वगैरे?
नाही, आता कसं आहे, तुम्हाला जर चांगली उत्पादन म्हणजे ॲव्हरेज उत्पादन जे चांगलं पाहिजे असेल तर तुम्हाला झाडाचा पाला हा शेवटपर्यंत टिकवणं खूप गरजेचं आहे.
हं. हां. हं. बरं.
त्यासाठी तुम्हाला फंगिसाईड खूप चांगल्या पद्धतीने स्प्रे करणं गरजेचं आहे, जसे जसं लागतो तसं.
बरं. हं.
आणि त्याच्यानंतर तुम्हाला जमिनीतून जसं पोटॅश, नंतर कॅल्शियम, मॅग्नेशियम याच्या लेवल्स खूप चांगल्या ठेवणं गरजेचं आहे.
हं. हं. हं.
त्यासाठी आपल्या कंपनीचे वेगळे प्रॉडक्ट, मायक्रोटनमध्ये आपण सांगितलं मॅक्सवेल डी एफ किंवा मॅक्सवेल एस, कॅल्शियममध्ये आपला कॅलड्रिप आहे, पोटॅशमध्ये जर आपला विचार केला तर आपला पी डी एम पोटॅश सारखा प्रॉडक्ट आहे, तो आपण एकरी दोन किलो हा पंधरा दिवसातून वीस दिवसातून देऊ शकतो.
हं. हं. हं.
जिथं तुम्हाला कलर येतो अशा पिकांना पोटॅश आणि फेरस यांची खूप गरज असते, कारण की तिथं कलर पिगमेंटेशन होत असतं, म्हणजे हिरव्यामधून ते फळ लाल होत असतं.
हां. बरोबर. लाल होऊ शकतो.
त्याच्यामध्ये तुम्हाला ह्या दोन फेरस, मॅग्नेशियम आणि पोटॅश यांची खूप गरज असते, कॅल्शियम, त्या हिशोबाने तुम्ही ते प्रॉडक्ट तिथं देणं गरजेचं आहे.
हं. हं. बरोबर.
आणि जेणेकरून तुमचा पाला पाला झाडाचा हा जास्तीत जास्त कसा राहील लास्टपर्यंत, त्या दृष्टीने केलं तर तुम्हाला अपेक्षित उत्पन्न म्हणजे खूप चांगलं उत्पादन मिळू शकतं.
हं. हं. हं, हं. ओके सर. म्हणजे आता आपला हा पूर्ण विषय झालेला आहे. तर तर शेतकरी मित्रांनो, ज्या पद्धतीने सरांनी ज्या पावसाळी भाजीपाला नियोजनाबद्दल सांगितलं त्या पद्धतीने जर तुम्ही इथून पुढे येणार आहे दोन हजार पंचवीसचा जो पावसाळा असणार आहे यामध्ये तुम्ही या पद्धतीने जर नियोजन केलं तर नक्कीच तुम्हाला यंदा पावसाळ्यामध्ये चांगलं उत्पादन मिळणार आहे. आणि त्याच पद्धतीने जसं सरांनी सांगितलं की मायक्रोन्युट्रियन्सचं जे लेवल असणार आहे, जे बेसल डोस ज्या पद्धतीने द्यायचे आहेत आणि एस आर पी आणि एस आर पी नाईनचा जर योग्य पद्धतीने जर तुम्ही वापर केला तर नक्कीच तुम्हाला शेवटपर्यंत तुमचं पीक टिकणार आहे, चांगला भार बहार राहणार आहे, पाणी टिकणार आहे, त्यामुळे उत्पादनही चांगलं येणार आहे. या पद्धतीने तुम्ही नियोजन करा. आणि अशाच पद्धतीने जर तुम्हाला व्हिडिओज पाहिजे असतील, भाजीपाला स्पेसिफिक व्हिडिओज हवे असतील किंवा एखाद्या पिकावर व्हिडिओज हवे असतील तर नक्की कमेंट करा आणि लाईक करायला विसरू नका. आणि ज्या शेतकऱ्यांना गरज आहे या अशा व्हिडिओजची किंवा माहिती घेण्याची त्या शेतकऱ्यांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.
धन्यवाद.